हॅलो.
राम राम मंडळी.
हॅलो.
आवाज नाही महिला मंडळाकडून. राम राम मंडळी. अहो, आम्ही तुळजापूरचे गोंधळी. सांगायचं म्हणजे बघा, काल आम्हाला व्हॉट्सअप मिळालं. हा, अहो कोणी केलं म्हणता? अहो आपल्या कोंडवाडी हनुमान मंडळाचे विद्यमान अध्यक्ष एस एस नात्रे साहेब यांनी आम्हाला मेसेज केला आणि आमचा बोलतात अडुसष्टवा हनुमान जन्मोत्सव आहे, तर तुमचं गोंधळ झालं पाहिजे. आम्ही मेसेज पाहताच निघण्याची तयारी केली. अहो कोकण रेल्वेने आम्ही इथपर्यंत आलो. काय तुमची ती कोकण रेल्वे कोकणाचं भूषणच. बरं मंडळी, हे आमचे गोंधळी तयार झालेत. अहो हे तुळजापूरचे निष्णात गोंधळी, त्यांच्या हाती दिलेलं दान म्हणे अंबा मातेला पावतं. तर भक्तांनो, आलेली संधी सोडू नका. तुमच्याकडे गोंधळी येईल, मीच येईल.
हॅलो.
माझ्या कानात एक नाव सांगा, तुम्हाला कोणतं वाटेल ते, जे आवडेल ते. आणि जे तुम्ही माझ्या कानात नाव सांगाल ते स्टेजवरची गोंधळी त्या नावाने नावाही गातील. तर आम्ही सुरू करत आहोत गोंधळ गोंधळ गोंधळ.
अंबाबाईचा उदो आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा हो, दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. पण गावच्या गाव देवी, हे पण गावच्या गाव देवी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. तुळजापूरच्या भवानी आई, तुळजापूरच्या भवानी आई. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
चेतन दादा निदान केला अंबाबाईच्या नावाला, दहा रुपये दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबा प्रवीण दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, दहा रुपये दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावगा त्यांना त्यांच्या घरा दाराला. डोळ्यावर लाईट मारते.
सृष्टीताई.
दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगा त्यांना दहा रुपये केला अंबाबाईच्या नावाला. अली गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळे. नीरजदादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, पाच रुपये दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावग त्यांना त्यांच्या घरा दाराला. अली गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. रिवंदादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, दहा रुपये दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावग त्यांना त्यांच्या घरा दाराला. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. प्रभाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. पाचशे रुपये दान, पन्नास रुपये दान अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई
दि
दियाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावगतना त्यांच्या घरावर दाराला.
आरोहीताई,
ताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावगतना त्यांच्या
रुहीताई.
हिने दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावगतना त्यांच्या घरावर. शिल्पाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई दान केला अंबाबाई पावगतना त्यांच्या घरावर दाराला. गोंधळी गोंधळी.
Hello hello
वैशालीताईने दान केला अंबाबाईच्या अंबा. तनुजाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. सानिकाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला.
hello hello.
शार्वीताईने दान केला अंबाबाईच्या नावाला. अंबाबाई पावगतना त्यांच्या बोला. गोंधळी गोंधळी.
अभिषेक दादा,
दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घराला.
सुरेश दादा,
दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या नावाला. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही
सम्राट दादा,
दाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घराला. विनोदाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घराला. मंगेश दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई दान केला. साखरी
स्वरा
ताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या
ज्ञानेश्वर,
निशोधाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना. रियान दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पाव पन्नास रुपये दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना.
विश्रामदादा
दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना.
जनार्दन
जगदानाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना त्याच्या घरावर दाराला.
वेद दादा
आणि दान केला अंबाबाई. वीराताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना.
सोनू दादा
दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना त्याच्या. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. नित्यताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना त्याच्या दाराला. गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा वासुदेव हरिनाम संबळ गोंधळी. सक्षम दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना त्यांच्या घरावर दाराला. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. लावा गोंधळ्या.
वृषाली
लिताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगतना त्यांच्या घरावर दाराला. आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी. हा लावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
जयश्री
श्रीताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही. प्रमिलाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घरा दिसत नाही.
सार्थक.
दादाने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घरा दाराला. आम्ही गोंधळी गोंधळे. तनिष दादाने दान, तनिषा ताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना त्यांच्या घरा दाराला. आम्ही गोंधळी. नंदाताईने दान केला अंबाबाईच्या नावाला, अंबाबाई पावगताना आमच्या घरा. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
हा हॅलो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रसिकांनो, जोरदार टाळ्यांच्या गजरात एकदा या सर्वांचं अभिनंदन.